आज 1500 लोकांचं जेवण.
अजितदादा 5 वेळा आंदोलन केलंय, जीव गेलाय सगळ्यांचा.
होय होय साहेब, साहेब तेच केलं. आता तेवढंच टीव्ही येईल, बाकी काही येणार नाही. तुम्हाला कोणी सांगू एक मिनिट, तुला फार अक्कल आहे, आम्ही बिन आकली हे समजू नका.
किती दिवसात करणार?
हे असला चाट मग नसतो आलो तर काय झालं असतं? म्हणजे एवढं सगळं काल तिथं 4:30ला उठून कामं केली, आज इथं 4:30ला आलो आणि तुलाच कळतंय. आणि आम्ही बिनडोक आहे, आम्ही पण 8-8 वेळा जोडून आलो. हे माझा एक स्वभाव आहे कडक, त्याच्यामध्ये मी इतकं व्यवस्थित सगळं आज ह्या शाळेला माहिती नाही. आज 300-400 कोटी रुपयाची कामं या परिसरामध्ये मी जवळपास मंजूर केलेली आहेत. मला कळतंय ना, परंतु काही स्थानिक लोकांच्या पण चुका आहेत. काही काही ठिकाणी काही इथं वेगवेगळे. उद्या मी अतिक्रमण काढायला लागलो तर पुन्हा नाराजी मला सहन करावीच लागणार आहे. ठीक आहे, हनुमंतरावांच्या चांगल्या आनंदाच्या कामामध्ये व्यत्यय यायला नको. आई.